नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती येते आहे. तीस जूनपर्यंत हे काम करा, अन्यथा पगार मिळणार नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. तीस जूनपर्यंत आपल्याला एक काम करायचं आहे, जे न केल्यास तुमचं पेन्शन बंद होणार आहे. तर ही बातमी सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल. तसेच या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे देखील देणार आहोत. तसेच आज कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये मागील सहा महिन्यापासून न आलेले पेन्शन तीन हजार रुपये येणार आहे, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी श्रोता नवीन असेल चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सरकारने तीस जूनची गाईडलाईन दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काय आहे माहिती संपूर्ण आपण पाहणारच आहोत, परंतु त्याआधी आपल्या काही श्रोत्यांनी जे आहेत तर ते प्रश्न विचारलेले आहेत, ते देखील आपण पाहूया. पहिला प्रश्न आजचा आहे वंदना भाकर यांचा, अ, अत्यंत भावूक प्रश्न आहे की अमरावती शहरातील अमरावती शहरातील पैसे जे आहेत, अमरावती शहरातील एप जानेवारी ते एप्रिलचे पैसे कधी येतील ते सांगा कृपया. चार अ, काय म्हणतात, कुणीच खरं सांगत नाही, तुम्ही तरी सांगा, औषधे घ्यायला पैसे नाहीत. ओ, तर बघा, अत्यंत भावूक करणारा प्रश्न आहे की तुमच्याकडे औषधे घ्यायला देखील पैसे नाहीत. अशी बरीच श्रोता आपल्याशी जुळलेली आहेत जे अत्यंत गरीब घरातून येतात. तर बघा, यांना औषध घ्यायला सुद्धा पैसे नाही आहेत. तर आम्ही देखील पुढे अशी काही योजना आणणार आहे जेणेकरून आपले जे श्रोता आहेत त्यांना थोडीफार काहीतरी मदत होईल. ही आम्ही योजना आणणार आहे आणि ही आमची टीम यावरती विचार करून तुम्हाला कशी मदत करता येईल यावरती देखील आम्ही प्रयत्न करू. जी अत्यंत गरीब आहे, जे अ, अंध आहेत, अल्पदृष्टी आहे, दृष्टीहीन आहेत किंवा अपंग आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशा व्यक्तींना आम्ही देखील काहीतरी आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न पुढे करणार आहोत. ठीक आहे. तर बघा, अमरावती शहर ताई, अ, तुम्हाला सांगू इच्छितो वंदनाजी, अमरावती शहरामध्ये याआधी वारंवार ट्रान्झॅक्शन झालेली आहे आणि याची निश्चित माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु तुम्हाला जानेवारी ते एप्रिलचे पैसे आले नाही म्हणजे तुमच्या योजनेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. तुम्ही एकदा अ, तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा mobile O T P verification आहे का हे एकदा चेक करा. अ, त्यानंतर डी बी टी ॲक्टिवेट आहे का, तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड बँकेला लिंक आहे का हे देखील चेक करा. कारण या गोष्टी नसेल तर तुम्हाला यापुढे देखील पैसे येणार नाही. तुम्हाला काय आम्ही घाबरून देण्याचं काम करत नाही, कारण तुम्हाला आधीच अडचणी आहेत, परंतु जे सत्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन एकदा चौकशी करा. जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ठीक आहे. तर आशा करतो वंदनाजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल.
तर बघा, आता पुढील प्रश्न जो आहे तर तो आहे, सर आमच्या गंगापूर तालुक्याचं नाव कधी येतं का? आमचा तालुका कधीच हे येत नाही तुमच्या लिस्टमध्ये. तर बघा, असं काही नाही. ज्या तालुक्या आम्ही सर्व तालुक्यांची कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या तालुक्यांनी प्रतिसाद दिला, ज्यांची माहिती उपलब्ध झाली त्यांची सांगण्याचा प्रयत्न करतो. तर असं काही नाही, कारण आम्हाला काय गंगापूर असेल किंवा कुठलाही पूर असेल, आम्हाला सर्व सारखे आहेत, त्याच्यामुळे असं काही नाही. परंतु होतं की तुमच्या तालुक्यामधून जी तुमच्या तालुक्यातली जी सिस्टम आहे तर ती कमकुवत आहे, कारण ते प्रतिसाद देत नाही, त्यामुळे कदाचित तुमच्या तालुक्याची माहिती जास्त उपलब्ध होत नसेल. तरी देखील गंगापूर तालुक्याची वारंवार माहिती आम्ही दिलेली आहे. मला आठवतंय, कारण मला लक्षात आहे की मी गंगापूर तालुक्याची माहिती वारंवार दिलेली आहे. तर असं काही नाही की कुठल्या तालुक्याची माहिती देत नाही किंवा येत नाही, असं काही कुणीही गैरसमज करून घेऊ नका. आता बघा, ज्या तालुक्यांनी पैसे दिले आहे, आता काय होतं की बऱ्याच तालुके वेगवेगळ्या टाईमला पैसे देतात, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या टाईमला पैसे देतात आणि ती माहिती जर आमच्याकडे उपलब्ध झाली, असं पण होत असेल एखाद्या वेळेस की एखाद्या महाराष्ट्रातील तालुक्यात पैसे दिले आणि ते आमच्याकडे माहिती आली नाही, तर आम्ही सांगितली नाही. जे आमच्याकडे माहिती येईल तीच आम्ही माहिती तुम्हाला पुरवतो, असं काही नाही. समजा होऊ शकतं की आज आम्ही शंभर तालुक्यांची यादी जारी केली आणि त्यापैकी फक्त नव्वद तालुक्यांनाच पैसे मिळाले, तर दहा तालुक्यांची यादी जारी करून पण पैसे मिळाले नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. परंतु तहसील कार्यालयाने जर सांगितलं आहे की नाही आज आम्ही पैसे पाठवू आणि नाही पाठवले, तर त्याला आम्ही पण काय करणार आणि ते पण काय करणार ना. त्याच्यामुळे जी माहिती उपलब्ध होते तीच आम्ही सांगत असतो. असं काही तुम्हाला फक्त आशा दाखवणे किंवा फक्त आज येतील उद्या येतील असं म्हणणे नाही, तर जेवढी माहिती उपलब्ध झाली तेवढीच आम्ही तुम्हाला पोहोचवत असतो. तर आशा करतो श्रोत्यांनो की आपल्याला आम्ही सांगितलेली माहिती लक्षात आलेली असेल. ठीक आहे, आपण पुढे आता प्रश्नांवरती वळूया. मी उषा सोनपूर असं काहीतरी नाव आहे, सोनबापू सोनबापू कुल कुलट आहे. माझे जानेवारीपासून आले नाहीत, अहिल्यानगर. तर बघा, तुम्हाला जानेवारी पैसे पासून पैसे आले नाही, म्हणजे जेव्हा डी बी टी प्रणाली आली तेव्हापासून तुम्हाला पैसे आले नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुमचं नाव काय आहे, उषा. उषाजी, तुम्ही एक काम करा, उषा कुलट यांचं नाव आहे. तुम्ही एक काम करा की तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा अहिल्यानगरच्या आणि तिथे तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे का हे एकदा चेक करा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला निश्चित कळेल. जेव्हा तुमची डी बी टी ॲक्टिवेट होतील तर पुढच्या महिन्याचे जे पैसे आहेत तर ते तुमच्या खात्यामध्ये येईल. तर आशा करतो उषाजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालेलं असेल. ठीक आहे. आता बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आहे, आपल्याला विचारतात, सर मी जिल्हा कोल्हापूर तालुका भुदगड मधून आहे. ओके. Sanjay Gandhi niraadhaar योजना डिसेंबरपासून पैसे आले नाही, डी बी टी लिंक आहे, के वाय सी केली आहे, पैसे कधी येतील? तर बघा, तुम्ही डी बी टी केलेली आहे, त्याचबरोबर के वाय सी देखील केलेली आहे, तरी देखील तुम्हाला डिसेंबरपासून पैसे आलेले नाही. तर असे अनेक श्रोता असतील, परंतु तुमच्या कोल्हापूर जिल्ह्याचं मी सांगू इच्छितो. तर बघा, तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं नाव तुम्ही इथे दिलेलं नाही, ठीक आहे, तुमचं नाव मी प्रोफाईलवरून घेतो.
कोमल पाटील तुमचं नाव आहे, ठीक आहे. कोमलजी, तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा, ठीक आहे. स ऐकून घ्या सुरुवातीला, तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्यानंतर तिथे एक लिस्ट लागलेली असेल की कोणत्या व्यक्तीला किती पैसे, किती महिन्याचे पैसे पाठवण्यात आलेले आहे, तसेच कोणत्या व्यक्तींचे पैसे थांबवण्यात आलेले आहे व त्याची काय कारणे आहेत. तुमची लिस्टमध्ये तुमचं आधार कार्ड, तुमचं डेट ऑफ बर्थ, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर, त्यानंतर तुमचा बँकेचा शाखा क्रमांक आणि बँक खाते क्रमांक एवढ्या लिस्टमध्ये असेल आणि तुमची योजना, योजना निहायवती यादी असेल तर त्या योजनेमध्ये तुम्ही चेक करा. ज्या तुमच्या डिटेल्सवरती ब्लॅक किंवा डार्क केलेला आहे तर ते डिटेल्स तुमचे चुकीचे आहे असं समजायचं त्या लिस्टमधून, ठीक आहे. ती लिस्ट पब्लिकली पोस्ट करण्यासाठी सर्वांना आदेश देण्यात आलेले आहे, तर त्या लिस्टमधून तुम्ही एकदा चेक करा, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला पैसे का आलेले नाही. तर त्यामध्ये जर दिलेलं असेल की तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नाही आहे, तुमची डेट ऑफ बर्थ चुकीची आहे, आधार कार्डची डेट ऑफ बर्थ आणि योजना चालू करताना दिलेल्या डॉक्युमेंट्सची डेट ऑफ बर्थ बरोबर नाही आहे, तर तुम्हाला ते चेंज करावं लागेल आणि तरच तुम्हाला पैसे मिळेल. आता डी बी टी लिंक असून पैसे मिळाले नाही म्हणजे काहीतरी वेगळा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. तर ते तुम्ही तिथे जाऊन चेक करा एकदा, कारण ती लिस्ट त्यांच्याकडेच आहे. शक्य झाल्यास आम्ही देखील पुढे उपलब्ध करू, परंतु सध्या आमच्यापर्यंत ती लिस्ट पोहोचलेली नाही, सर्व तालुक्यांची पोहोचलेली नाही, काही तालुक्यांची पोहोचलेली आहे, ठीक आहे. तर आशा करतो कोमल पाटीलजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. कदाचित याआधी कधीतरी तुम्ही प्रश्न विचारला तर आम्ही उत्तर तुम्हाला दिलेलं होतं. त्यामुळे श्रोत्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही जे व्हिडिओ आहेत ते, ते संपूर्ण पाहत चला, जेणेकरून जी महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर बघा, असे बरेच प्रश्न आपल्याकडे नेहमी येत असतात. व्हॉट्सॲप, फोनच्या माध्यमातून देखील दररोज आम्ही प्रश्न सोडवत असतो. परंतु तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जे आहे तर ते एकच एक प्रश्न वारंवार विचारू नका. बरीच लोकं नेहमी फोन करतात, नेहमी व्हॉट्सॲप करतात, तर तोच तोच प्रश्न वारंवार विचारू नका, जेणेकरून तुमच्याशी संबंधित जे अधिक लोकं आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल, ठीक आहे. आता महत्त्वाची माहिती ही आहे की सरकारने एक आदेश दिलेला आहे, तुम्हाला तीस जूनपर्यंत हे सर्व कामे करायची आहेत, अन्यथा तुमचे पेन्शन जे आहे तर ते बंद केले जाईल. आता ही कोणती कामे आहेत ते देखील आपण पाहूया. त्याआधी जर तुमच्यापैकी कोणी काही प्रॉब्लेममध्ये असेल, जसं की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना, या योजनेचे पैसे येत नसतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तरी देखील तुम्ही आम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटरवर देखील संपर्क साधू शकता, ठीक आहे. तर आशा करतो तुम्हाला तो या तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असेल. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कोणत्या व्यक्तींचा पगार जो आहे तर तो बंद होणार आहे, कोणती कामे करायची आहेत. अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे आणि तो तुम्ही आता लिहून घेतला तरी पण चालेल. तर बघा, महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांना सर्व जिल्ह्यांना, सर्व सर्व तहसील कार्यालयांना असे आदेश देण्यात आलेले आहे. सर्व बँकांना आदेश देण्यात आलेले आहे की आपला जो हयातीचा दाखला आहे, आपला जो हयातीचा दाखला आहे तर तो तीस जूनपर्यंत तुम्हाला बँकांमध्ये, संबंधित तहसील कार्यालयामध्ये जो आहे तर तो जमा करायचा आहे. हयातीचा दाखला तुम्हाला जमा करणे बंधनकारक आहे, कारण हयातीचा म्हणजेच आपण आहोत की नाही, म्हणजे बऱ्याचदा बऱ्याच लोकांचा मृत्यू होतो, जे जे वृद्ध असतात त्यांचा मृत्यू देखील होतो. आणि काय होतं की बऱ्याच असे केसेस आहेत की त्यांच्या परिवारातील, कारण ते परिवारातील काही लोक जे आहेत तर ते माहीत असताना पण करतात असं म्हणणार नाही, कारण परिस्थिती माणसाला करायला लावते, त्यामुळे ते योजनेचा लाभ घेत राहतात कंटिन्युअसली. त्यामुळे सरकारने हयातीचा दाखला हे एक हे आणलेलं आहे आणि हयातीचे जे दाखले आहेत तर ते तीस जूनपर्यंत आता तुम्हाला जमा करणे सरकारने बंधनकारक केलेले आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, हयातीचा दाखला एक तर तुम्ही ऑनलाईन काढू शकता किंवा जवळील सायबर कॅफेमधून देखील काढू शकता आणि तो हयातीचा जो दाखला आहे तर तो तो संबंधित बँकांकडे तुम्ही देऊ शकता, जर तुमचं बँक त्याच तालुक्यामध्ये असेल तर. आणि जर वेगळ्या तालुक्यामध्ये असेल तर तुम्ही तुमचा जो दाखला आहे तर तो तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजना एक ऑफिस असतं स्पेशल, तर या योजनेचे जे ऑफिसर असतात, तहसीलदार असतात, त्यांच्या हाताखाली काम करणारे चार पाच एम्प्लॉई असतात, तर त्यांच्याकडे तुम्हाला हा दाखला जो आहे तर तो सबमिट करायचा आहे. असा कुणालाही दाखला देऊन द्यायचा नाही. आम्ही करतो, आम्हाला पैसे द्या, आम्ही करून देतो, अशा अशा याला तुम्ही बळी पडू नका. तो संबंधित अधिकाऱ्यालाच दाखला द्या आणि पुष्टी करून घ्या, म्हणजे निश्चित करून घ्या की तुमचा दाखला त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे की नाही, तो फाईलला लावला आहे की नाही. ठीक आहे, कारण बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी तुम्ही देता आणि ते ऑफिसर काय करतात की त्यांच्याकडे ठेवून घेतात किंवा कुठेतरी गहाळ होतं, त्यांना काहीही घेणं देणं नसतं सामान्य व्यक्तीचं. त्यामुळे तुम्ही ही सुनिश्चिती करा की त्यांनी दाखला तुमचा जो आहे तर तो अपलोड केलेला आहे किंवा तो त्यांच्या फाईलला लावलेला आहे, हे देखील सुनिश्चित करा. ठीक आहे, असं कुणालाही देऊन येऊ नका. तर आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. ज्या व्यक्तींपर्यंत ही माहिती अद्यापही गेलेली नाही अशा व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील कळेल की आपल्याला हयातीचा दाखला द्यायचा आहे, अन्यथा आपले पेन्शन बंद होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.